मित्र हो, आम्ही यू पी आय संकटाच्या काळात आहोत. पेन ऑफ पेईंग या लेखाचं वाचन मी करतोय. Pain of paying, pain P A I N, of paying P A Y I N G, pain of paying. मित्र हो, जिथं जाल तिथं क्यू आर कोड तुमचं बँक खातं रिकामं करायला तयार असतो. भाजीवाले, रिक्षावाले, पानटपऱ्या, अलिशान दुकानं सगळे फक्त एका स्कॅनवर तुमच्या पैशांपासून दूर आहेत. कोणताही संकोच नाही, कोणतीही जाणीव नाही. फक्त दोन टॅप आणि काम संपलं. पूर्वी असं नव्हतं. पैशांना वजन असायचं, तुम्ही ते हातात धरायचात. दहा रुपयांच्या नोटेचा स्पर्श, एखादी कुरकुरीत पाचशे रुपयाची नोट, खर्च करताना होणारी घालमेल, पाकीट उघडून खर्च करण्याआधी दोनदा विचार करायची ती क्रिया. तो फ्रिक्शन म्हणजे शहाणपणा होता. तो तुम्हाला थोडं थांबवत होता, विचार करायला लावत होता. मला खरंच याची गरज आहे का, हा विचार. यू पी आयनं तो फ्रिक्शन काढून टाकला आणि त्याच्याबरोबर आपल्या मेंदूमधलं एक महत्त्वाचं भावनिक सर्किटही काढून टाकलं. वर्तनशास्त्रज्ञ याला पेन ऑफ पेईंग म्हणतात. खर्च करताना होणारी ती हलकीशी मानसिक घालमेल जी तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवते. रोख रक्कम देताना ती होती, यू पी आयनं ती गायब केली. हे सगळं मला गेल्या आठवड्यात समजलं, जेव्हा मी माझा मासिक खर्च तपासत होतो, मंथली एक्सपेंडिचर. आकडे पाहून अक्षरशः धक्का बसला. अहो, फूड डिलिव्हरीवरचा खर्च दुप्पट झाला होता. यादृच्छिक व्यवहार, विसरलेली सदस्यता शुल्क, अनियोजित खर्च, हे सगळं शांतपणे होत होतं आणि मी निष्काळजीपणे त्याच्याकडं दुर्लक्ष करत होतो. सोयीनं मला सुस्तावून टाकलं होतं. मी झोपेत चालणाऱ्यांसारखा खर्च करत होतो. बाबांनी नेहमीप्रमाणे आधीच सांगितलं होतं, ते अजूनही नोटा बाळगतात. महिन्यातून एक किंवा दोनदा रोख रक्कम काढतात. त्यांना वाटतं त्यामुळं वास्तवाशी नातं टिकून राहतं. सुरुवातीला मी ते जुनाट म्हणून झटकून टाकलं, पण आता आता त्यांचं म्हणणं कळतं. मर्यादेत एक शिस्त असते. स्पर्श करता येणाऱ्या पैशात स्पष्टता असते. यू पी आयच्या सुलभतेमुळं आपल्याला भास होतो की आपल्याला सगळं परवडू शकतं, पण तुम्ही पैसे जाताना पाहत नाही, त्यामुळं पश्चात्तापही होत नाही. आणि खरं तर पश्चात्ताप शत्रू नाही, तर ती एक प्रतिक्रिया आहे, एक आठवण आहे. त्याच्याशिवाय खर्चाचं परिणामांशी नातं तुटतं आणि जेव्हा पैसा अनभिज्ञतेनं खर्च होतो तेव्हा जीवनसुद्धा दिशा हरवू लागतं.
सोय ही एका किमतीवर येते आणि ती किंमत म्हणजेच जाणीव. कॅशलेस म्हणजे कायमच भान ठेवूनच होतो असं नाही. एकदा हरवलेली जागरूकता पुन्हा मिळवणं महागडं असतं. मित्र हो, हा लेख तंत्रज्ञानाला दोष देण्यासाठी नाही, तर केवळ आठवण करून देण्यासाठी आहे की व्यवहाराची गती विचाराच्या गतीपेक्षा जास्त वेगानं जाऊ नये म्हणून. यू पी आय राहणारच आहे, पण तसाच विचार पण राहायला हवा, संयम राहायला हवा. आणि तो लहानसा आतला आवाज जो पूर्वी कुजबुजायचा, काय कुजबूज करायचा, पुन्हा विचार कर, याची गरज आहे का? कारण खरी अडचण पाकिटात नाही, तर खर्च आणि जाणीवा यांच्यामधल्या शांततेत आहे. मित्र हो, एका अनामिक लेखकाची पेन ऑफ पेईंग, आम्ही यू पी आय संकटाच्या काळात आहोत, या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं आणि हा लेख आपल्यापर्यंत पोचवावा असा वाटला म्हणून मी तो ध्वनिमुद्रित केला. याच्यावरच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण मला जरूर कळवा. मी दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.